सांगली येथे होत आहे संविधान दिन अमृत महोत्सव गौरव सोहळा. स्थळ विष्णुदास भावे नाट्यगृह, हर्बट रोड, सांगली. रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता या संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी संतोष आवळे व सिद्धार्थ ओवळ यांनी ही माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
जय भीम.
जय भीम, जय भीम.
भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त सांगली भावे नाट्यगृह येथे भारत मुक्ती मोर्चा ह्या बामसेफच्या ऑफसेट विंगच्या माध्यमातून संविधानाचा अमृत महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. त्यामध्ये आमच्या राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चा, राष्ट्रीय शीख मोर्चा, राष्ट्रीय लिंगायत मोर्चा या सर्व ऑफसेट विंगच्या हे सहकार्य आपण त्यामध्ये आहे. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क आहे, लहुजी क्रांती मोर्चा आहे, राष्ट्रीय जैन मोर्चा आहे. तर यामध्ये आपण या कार्यक्रमासाठी भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब अध्यक्षता करण्यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर या संमेलनाचे उद्घाटक माननीय राजू शेट्टी साहेब, माजी खासदार, तसा तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हे उपस्थित राहणार आहेत. आणि या कार्यक्रमाला पूर्ण महाराष्ट्रातून वक्ते येणार आहेत. त्यामध्ये आपण विषय लावलेले आहेत, त्या पत्रिकेमध्ये आपल्याला दिसतील. तसेच तेवीस नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजता पुष्पराज चौक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून, तसेच कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून संविधान रॅलीचे आयोजन आम्ही केलेलं आहे. तिथून ती रॅली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अभिवादन करून, त्यानंतर कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ती रॅली भावे नाट्यगृह या ठिकाणी येईल. त्या ठिकाणी रॅलीची सांगता होणार आहे. या रॅलीमध्ये दोनशे टू व्हीलर आणि फोर व्हीलर गाडीमध्ये मेश्राम साहेब असतील अशी ती रॅली. आणि बारा वाजता रॅलीची सांगता करून त्या ठिकाणी येणाऱ्या सर्व लोकांना स्नेहभोजनाचं आयोजन करून त्यानंतर आपल्या प्रबोधन संमेलनाला सुरुवात होईल. त्यामध्ये महाराष्ट्रातून सर्वच बुद्धिजीवी वर्ग त्या ठिकाणी येत आहे. त्यामध्ये आपल्या मिरजेचे पास्टर जे कोल्हापूर धर्मप्रांताचे उपाध्यक्ष आहेत रेव्हरंड श्रीनिवास चोपडे साहेब, ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच राष्ट्रीय ख्रिश्चन मोर्चाचे चांद मोहम्मद साहेब हे या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती आहेत. त्यामध्ये बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे भंतेजी राष्ट्रीय प्रभारी भंते सोमानंदजी या कार्यक्रमाला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तसेच माननीय हरविंदर सिंग खालसा जे राष्ट्रीय शीख मोर्चाचे राष्ट्रीय प्रभारी आहेत, मुंबईवरून तेही या कार्यक्रमाला येत आहेत. तसेच आपल्या सांगलीचे गुरुद्वाऱ्याचे प्रमुख माननीय जीवनसिंग ग्रंथी साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर बरेचसे मान्यवर सगळ्याच S C S T O B C आणि सर्वच मायनॉरिटीमधले लोक या कार्यक्रमाला येणार आहेत आणि आपापलं मत प्रत या विषयावर मांडणार आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं आपण जो विषय घेतलेला आहे तो पण संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षे होत असताना सुद्धा ओबीसीची जातनिहाय जनगणना केली जात नाही. तसेच ईव्हीएमच्या माध्यमातून निवडणुका घेऊन संविधान संपवण्याचाच घाट ह्या शासक जातीच्या लोकांनी घातलेला आहे. तसेच महाबोधी महाविहार जे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे, तर त्यासाठी गेल्या अनेक वर्षापासूनचा लढा आहे आणि गेल्या दोन तीन वर्षापासून आपण सर्व बघतोय की त्यामध्ये सर्वच लोकांची मागणी आहे. तर त्याही विषयी हा महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं त्या अनुषंगाने समाजामध्ये जागृती आपण करण्यासाठी हा कार्यक्रम घेतलेला आहे. तसेच मुस्लिम, ख्रिश्चन, जैन, लिंगायत या धर्मांच्या लोकांच्यावर जे अन्याय अत्याचार सुरू आहेत त्या अनुषंगानं या कार्यक्रमामध्ये रणनीती ठरवण्याचा आपण एक प्र-, प्रयत्न करणार आहोत. आणि भारतीय संविधानाचा जो अमृत महोत्सव आहे तो आपण गे-, पूर्ण वर्षभर हे कार्यक्रम आपण राबवणार आहोत प्रबोधनाच्या स्वरूपात, केडर कॅम्पच्या स्वरूपात, आणि हे भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून हे सर्व कार्यक्रम होतील. धन्यवाद. जय भीम.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.